तर मंडळी, सध्या मुलांच्या शाळेला उन्हाळ्यात सुट्ट्या सुरू झालेल्या आहे आणि मुलं घरी असले की काही ना काही खायला मागतातच. अशीच एक रेसिपी तुम्ही मुलांसाठी नक्की बनवून ठेवा, जी तुमच्यासाठी उपयोगी पडेल. ते म्हणजे coconut biscuit. होय, अगदी बाजारसारखे, मार्केटसारखे किंवा बेकरीमध्ये मिळतात ना, अगदी तसेच खमंग खुसखुशीत coconut biscuit घरच्या घरी कसे बनवायचे, ते पण घरीच असलेल्या साहित्यामध्ये, कुकरचा पसारा न करता, ओव्हनमध्ये न बनवता अगदी कढाईमध्ये खूप छान हे बिस्किट तयार होतात आणि 5 ते 6 महिने हे खराब होत नाही. पण तुम्ही जर हे coconut biscuit बनवले तर 5 ते 6 दिवसातच संपून जातील, इतके छान हे बिस्किट लागतात. तर त्यासाठी आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या रेसिपीकडे वळूया. तर मी ते एक बाउल घेतलेला आहे आणि एका चमच्याने इथं मी गाईचं गावरान तूप घेतलेलं आहे. तूप वितळून घ्यायचं नाही आहे, फक्त घट्ट तूप पाहिजे. गावरान तूपच घ्या शक्यतो. त्यानंतर डालडा किंवा तेल किंवा इथं साधं तूप बिलकुल घेऊ नका. असं घट्ट तूप असलं की बिस्किट छान होतात. त्यानंतर बघा, पोहे खाण्याच्या चमच्याने 5 चमचे गावरान तूप घेतलं. त्यानंतर वाटीमध्ये मी तुम्हाला सर्व साहित्य सांगते. अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. त्यानंतर ह्या तुपामध्ये पिठी साखर अगदी 5 ते 6 मिनटं छान अशी फेटून घ्यायची आहे. इतकी फेटून घ्यायची आहे की पूर्णपणे हे मिश्रण फुगतं, बघू शकता तुम्ही. आणि याचा कलर पण बिलकुल चेंज होतो, म्हणजे इतका कलर वेगळा होतो. तर बघा, अशा प्रकारे मिक्सरच्या साहाय्याने 5 ते 6 मिनटं अगदी छान फेटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हे भांडं उलटं करून दाखवते की हे मिश्रण खाली पडतसुद्धा नाही आहे, इतकं छान हे मेल्ट झालं पाहिजे याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपण काही साहित्य ॲड करूया. एक गाळणी घ्यायची आहे आणि त्या गाळणीवरतीच त्याच वाटीने मोजून 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आता मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचा पिठाचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर इथं बघू शकता, अर्धा चमचा इथं आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्यानंतर त्या चमचाने इथं पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर याच्यामध्ये खूप फरक आहे. तर त्यानंतर बघा, फक्त चिमूटभर खाण्याचं मीठ घेतलेलं आहे, कारण याने टेस्ट छान येते. त्यानंतर बघू शकता, 2 चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेले आहे आणि ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेतली की आपण हे सर्व साहित्य या चाळणीने म्हणजेच या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळणीने गाळून घेतलं की सर्व हे एकजीव होऊन जातं आणि मिक्स पण होऊन जातं. त्यासाठी इथं गाळणीचा वापर केलेला आहे. आता त्यानंतर हे सर्व गाळून घेऊया आणि त्यानंतर आपण हे याच्यामध्ये coconut cookies म्हटल्यावरती 1 वाटी त्याच वाटीने मोजून coconut डेसिकेटेड म्हणतात ना, म्हणजेच coconut जो बाजारामध्ये इथं आजकाल खोबऱ्याचा किस भेटतो तो घेतलेला आहे आणि 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. आता ती पण मी इथं गाळून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा, हे सर्व मिश्रण मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 1 ते 2 मिनटं छान असं हे मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर बघा, आपलं सर्व साहित्य मेजरमेंटमध्ये तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतलं की त्यानंतर मिक्सर काढून टाकूया आणि अगदी हाताच्या साहाय्याने हलक्या हलक्या हाताने याचं कणिक मळून घेऊया.
तर मंडळी हे मिश्रण किंवा हे कणिक मळताना हे लक्षात असू द्या की याला खूप जोर देऊन किंवा रगडून हे कणिक मळायचं नाही आहे, फक्त अलगद हाताने याचा एक गोळा तयार झाला पाहिजे असं याला मळून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता अशा प्रकारे याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. आणि तुम्हाला जर वाटलं की हे खूपच मिश्रण कोरडं वाटत आहे तर तुम्ही याच्यामध्ये 1 ते 2 चमचे दूध वापरू शकता. आपलं इथं कणिक तयार झालेलं आहे मळून. आता त्यानंतर गॅसवरती मी इथं कढईमध्ये हे बिस्किट बनवून घेणार आहे. तर तुम्ही ज्या आपण भांड्यामध्ये बनवणार असाल तर त्यामध्ये त्याला आधी 10 मिनटं प्रीहीट करून घ्या, म्हणजेच गरम करून घ्या. तर कढईवरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता त्यानंतर ज्या ताटामध्ये मला बिस्किट सेट करायचे आहे किंवा ज्या ठेवायचे आहेत तर ते ताट घेतलेलं आहे मी इथं. त्या ताटाला 1 चमचा तेल टाकायचं आणि हाताच्या साहाय्याने या ताटाला मी असं तेल लावून घेते आहे. तर बघा जेणेकरून तेल लावलं ना तर बिस्किटसुद्धा खाली लागणार नाही, म्हणजे जळणार पण नाही किंवा चिकटणार नाही. आणि त्यानंतर तेल लावलं की इथं मी एक बटर पेपर घेतलेला आहे, ताटाच्या मापाच्या आकार एवढा कापून घेतलेला आहे. तुम्ही इथं दुसरा पेपरसुद्धा ठेवू शकता, पण शाईचा पेपर घेऊ नका शक्यतो की शाई त्याला लागू शकते. अशा प्रकारे बघा एक पेपर लावून घेतला ना म्हणजे आपले बिस्किट जळत नाही किंवा असे जास्त खाली करपत नाही. तर अशा प्रकारे इथं बघू शकता मी इथं हा कागद सेट करून घेतला. आता रोजच्या वापरातील एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्यानेच आता हे बॅटर हातावरती घ्यायचं, जेणेकरून तुमचे बिस्किट एकसारख्या आकाराचे तयार होतील. तर बघा अशा हातावरती टॅप करून घ्यायचं, खूप त्याला मळायचं नाही आहे, फक्त अलगद हाताने याला टॅप करून घ्या, थोडंसं दाब द्या आणि खूप जाड पण नाही पातळ पण नाही, असा एक लिंबाचा आकार एवढाच मी आकार देऊन घेतलेला आहे. आकार देताना थोडंसं हे याला क्रॅश पडले किंवा उरलेलं दिसलं तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही तळ हातावरती हे बिस्किट इथं मी करून घेतले आणि त्यावरती थोडंसं बघू शकता डेसिकेटेड coconut म्हणजे खोबऱ्याचा केस आहे तो थोडासा वरनं लावून घेतलेला आहे. छान अशी फिनिशिंग येते आणि बिस्किट पण छान दिसतात. तर बघा अशा प्रकारे सर्व बिस्किट मी इथं तयार करून घेतलेलं आहे आणि त्याला सर्व अशा प्रकारे खोबऱ्याचा किस पण वरनं लावून घेतलेला आहे. आता आपण कढई पण आपली तापलेली आहे तर त्यावरती आता हे ताट ठेवून देऊया. तर मी इथं कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, मीठ ठेवलेलं नाही आहे खाली. आणि त्यानंतर त्या स्टँडवरती मी इथं बिस्किट आपण सेट केलेलं आहे ना ताटामध्ये, ते ताट या कढईमध्ये इथं ठेवणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आणि ह्या कढईमध्ये आपण हे ताट ठेवल्यानंतर यावरती असे घट्ट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधून बिलकुल वाफ बाहेर आली नाही पाहिजे. आणि अगदी स्लो गॅसवरती आपण हे गॅस म्हणजे 15 ते 20 मिनटं हे बिस्किट होण्यासाठी लागतात. तर बघा झाकण ठेवल्यानंतर अशा प्रकारे आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि यावरती जर तुम्हाला वाटतंय की हवा जाते किंवा बाहेर वाफ येते तर यावरती तुम्ही एखादं वजनसुद्धा ठेवू शकता, वजनदार वस्तू. तर त्यानंतर बघा अशा प्रकारे झाकण ठेवलं, 15 ते 20 मिनिटानंतर आपले बिस्किट तयार झाले आहे की नाही एकदा ताट उघडून बघूया. तर बघा मंडळी आपण इथं ताट उघडून बघूया तर आपले बिस्किटचा रंग खूपच बदललेला आहे. 15 ते 20 मिनिटानंतर अगदी स्लो गॅसवरती आपण हे बिस्किट ठेवले होते आणि बटर पेपर आणि तेल लावल्यामुळं बिस्किट अगदी छान झालेले आहेत. खालच्या बाजूने पण मस्त असे शेकले गेलेले आहेत आणि त्याला टेक्स्चर पण खूप छान असं आलेलं आहे. थंड होण्यासाठी आपण एक अर्धा तास साईडला ठेवूया. आपले बिस्किट थंड झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला बिस्किट दाखवते थंड झाल्यानंतर. हे बिस्किट जेव्हा गरम असतात ना तेव्हा नरम दिसतात, खूप मऊसूद दिसतात, पण जेव्हा थंड होतात ना तेव्हा त्याला थोडासा कुरकुरापणा, म्हणजे जसे अगदी मार्केटमध्ये मिळतात ना किंवा पॅकेटमध्ये तसे हे बिस्किट बनतात थंड झाल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बिस्किट तोडून दाखवते, अगदी मार्केटसारखे किंवा बेकरीसारखे आपले बिस्किट तयार झालेले आहेत. मस्त वरच्या बाजूने पण खालच्या बाजूने पण मस्त शेकले गेलेले आहेत, छान असे भाजले गेलेले आहेत. कुठंही जास्त साहित्य न वापरता, बाहेरून साहित्य न आणता घरच्या साहित्यामध्ये आपले हे बिस्किट बनवून तयार झालेले आहे. तर असे हे बिस्किट, coconut biscuit तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर परत भेटूया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा.